एकंदरीत लग्नाची व्यवस्था बरी केली याही मंडळींनी.
अगं बाय, माझं सोनू काय चांगलं दिसतंय ग बाया, लय गोड दिसतंय.
काळा तीट लावला का त्याला?
वय वय, लय मोठा लावलाय.
चला, नवरा मुलगा आलेला आहे, नवरी मुलीला बोलवा.
ए भटजी, तू आता पत्तोर किती लग्न लावले रे?
हा, भरपूर लावले.
हा, किती लावलेत?
अहो, माझ्या चार पिढ्या ह्याच्यातच गेल्या.
तुझ्या चार पिढ्यात कुणी गाढवाचं लगीन लावलंय का?
नाही बुवा, नाही.
नाही ना? मग माझं लेकरू गाढावे मंगलाष्टका त्याला समज त्याला अशा म्हणायच्या.
हो हो.
आलं का ध्यानात? नाही कसं आहे, या भटजीचा आवाज आपलं लेकरू ओरडल्यावर जसा येतो तसाच आहे. म्हणून याच्या खानदानीची माहिती घेतली म्या.
ई बाया, काय बोलतोय उगत तुम्ही? ए भटजी बुवा, एकदाच घे बर लवकर उरकून.
हं.
हा
ही लोक म्हणजे खऊ खोबरन खट्ट्याळ गिराय खाईन बसतीन घोळ घालीत.
हा हा चलू राख पटकन.
हा.
स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळो मुरुडं विनायकं मढं चिंतामणी केवलं शुभलग्नं सावधान सीतारामपती दिसेत जगती चंद्राप्रती रोहिणी सावित्री पती सत्यवान जणुती.